धावडा येथे शांतता समितीची बैठक संपन्न. भोकरदन तालुक्यातील धावडा येथे श्री गणेश उत्सव व ईद ए मिलाद उत्सवानिमित्त पारध पोलीस स्टेशनच्या वतीने धावडा येथे शांतता समितीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत सहाय्यक निरीक्षक संतोष माने यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. आगामी सण उत्सव शांततेत साजरे करण्याचे तसेच जाती धर्मामध्ये भांडण व इतरही कोणत्या जाती धर्माची भावना दुखावतील अशा पोस्ट सोशल मीडियावर टाकू नये असे आवाहन करण्यात आले. जे कोणी असं करेल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे आवाहन सहाय्यक निरीक्षक माने यांनी केले. यावेळी विलास महाराज बोराडे, उपसरपंच इक्बाल पठाण, चेअरमन डॉक्टर प्रसाद कुलकर्णी, ग्रामपंचायत सदस्य बेला आप्पा पिसोळे, ईश्वर सपकाळ, दिलीप वाघ, विलास भडगे, दिनेश देवकर, गणेश मंडळाचे अध्यक्ष सनी देशमुख, सदस्य सूरज फुसे, पंकज गांधीले, जिउल्ला जमदार, शेख सुलेमान, अशफाक खान, श्याम माकडे, सय्यद शोएब, हर्षल देशमुख, अमोल देशमुख, अक्षय अन्वेकर, संभाजी निकाळजे, राजू पवार, अन्सार पठाण, पत्रकार मुस्तफा पठाण, पत्रकार हरी बोराडे, पत्रकार फायजुल्ला पठाण, दिलीप देवकर आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी भोकरदन प्रतिनिधी मजहर खान पठाण.
केला. आपली ती परंपरा सुरू आहे चांगल्या प्रकारे. तीच संस्कृती पुढे आपल्याला जप जपणं आवश्यक आहे. त्या आता नव्या प्रकारामध्ये काही थोडंफार लोकांनी डीजे, दारू ह्या गोष्टीमुळे थोडंफार बदल होतोय. पण माझी विनंती आहे मंडळांना की ज्या गोष्टीमुळे एखादा तेढ निर्माण होऊ शकतो किंवा वाद निर्माण होऊ शकतो अशा गोष्टी टाळाव्या. खास करून शासनाचे पण निर्देश आहेत, डीजे मुक्त आणि डीजेला बंदी आहे. एस पी साहेबांचे पण आदेश आहेत की शंभर टक्के डीजे नाही वाजला पाहिजे. पारंपरिक पद्धतीने तुमचं वाद्य वाजवून हा उत्सव साजरा करायचा आहे. गणपती मंडळांनी तुम्ही परवानगी घेतली का? सर्वांनी घ्या परवानगी. जर नाही घेतली असली तर परत अप्लाय करा, अजून एक दोन दिवस देऊ तुम्हाला, पण बिना परवानगीचा बसू नका. कारण परवानगी कशासाठी आवश्यक आहे? परवानगी घेतली की आम्ही रेकॉर्डवर येतो, तुम्हाला बंदोबस्त दिला जातो. काही जरी अनुचित प्रकार झाला तर आपण तात्पुरता त्या लोकापुरता तो सीमित ठेवून त्यांच्यावर गुन्हे नोंदवतात. पण जर विदाऊट परवानगी जर तुम्ही दाखल गणपती बसवला आणि काही एखादा अनुचित पूर्ण मंडळ त्यामध्ये आरोपी बनेल, सर्वांना प्रॉब्लेम निर्माण होईल. त्याच्यामुळं परवानगी घेऊन तुम्ही रेकॉर्डवर राहून या गोष्टी करा. माझं एक प्रामाणिक मत आहे, डीजे नाही म्हणजे नाही. शासनाने बंदी दिलेली आहे. जर डीजे वाजला तर शंभर टक्के कारवाई केली जाईल. बाकी त्या कारवाईला तुम्ही तयार असाल तर काही मलाही प्रॉब्लेम नाही, गुन्हा नोंदवून जाईल. शासनाने काही दिलेले आहेत गणपतीचा मंडप हा रस्त्यावर नको, लोकांना येणारा जाणारा त्रास नको, अडथळा निर्माण होईल. खालीही नको, ज्यामुळे एखादा जनावर येऊन अडचण निर्माण करेल. त्याच्यामुळे जास्तीत जास्त उंचीत ठेवायचा प्रयत्न करा. सेफ कसं ठेवता येईल आपल्याला गणेश मूर्ती. आजकाल मार्केटमध्ये स्वस्तमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे आले, प्रत्येकाने बसवाच. मोजून दोन हजार रुपयाचा कॅमेरा येतोय, तो सी सी टी व्ही बसवा, तुमच्या ॲसेस तुमच्या मोबाईलमध्ये मिळून जाईल आणि तुमची एक सिक्युरिटी राहील. काही अनुचित प्रकार राहिला तर आपल्याला पुरावा मिळेल. एखादा कधी कधी भरपूर जा गावात प्रकार घडलेले आहेत, एखादा रात्री जनावर येतं, काहीतरी काहीतरी थोडंफार विटंबना होते, वेगळाच प्रकार समोरचा घडतो. तसा काही प्रकार घडला नाही पाहिजे आणि आपले गावात सेफ राहिले पाहिजे, म्हणून C C T V footage बसवा. आणि गणपतीचे एवढे मंडळ आहेत त्यांना आपण रेकॉर्डवरच तुमचे सगळ्यांचे नाव, मोबाईल नंबर आणि प्रत्येकाने नऊ दि दहा दिवसाचा मला शेड्यूल द्यायचा आहे की रात्रीसाठी कोण बसणार आहे तिथे, त्याचा मोबाईल राहील, नंबर राहील. मी माझ्या पोलीस की नऊ दहा दिवसात तो तो अंमलदार तुमच्याशीच संपर्क साधेल. जे काही तुमचे प्रॉब्लेम आहेत तो सॉल्व्ह करत, तुम्हाला काही अडचणी आहेत चांगल्या गोष्टी पण त्याच्याशी शेअर करा. मिरवणुकीपर्यंत पूर्ण जिम्मेदारी त्याच्यावर देणार आहे. जो तुमच्यात आणि माझ्यात मध्यस्थी दुवा म्हणून राहील आणि चांगल्या प्रकारे कसं करता येईल ते आपण प्रयत्न करू. तुमच्याकडनंही जर काही अपेक्षा असतील, साहेब या गोष्टी नको, या गोष्टी करायला पाहिजे आपण, तर ते आपण आपण सहमतीने करू.